दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी जो भुसावळ शहरामध्ये जो दुहेरी हत्याकांड झाला आमचे समाजाचे अध्यक्ष सन्मान्य संतोष भाऊ बारसे आणि सुनील भाऊ राखुंडे यांचा जो निर्दयी हत्या करण्यात आली त्यासंबंधी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी सविस्तर चर्चा केली आज मान्य ॲडिशनल पोलीस अधीक्षक साहेब आणि गावी साहेब हे पण उपस्थित होते सदर आज जो हा जनआक्रोश मोर्चा आलेला आहे जळगावमध्ये भुसावळ शहरामध्ये जे आतंक यांनी या गुन्हेगारांनी केलेला आहे आम्ही पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाने आतापर्यंत काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे परंतु जे उर्वरित आरोपी आहे त्यांना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत सदर तेथील भागातील नागरिक व बारसे परिवारामध्ये दहशत निर्माण झालेली आहे आम्ही साहेबांना हे पण विनंती केली आहे के की सदर खटला हा या खटल्यामध्ये सन्मान्य उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करावी आणि सदर खटल्या सदर गुन्ह्यामध्ये जे आरोपी भुसावळ शहरात आहे ज्या कॉलनीमध्ये राहतात त्यांनी केलेले अतिक्रमित घरे त्या अतिक्रमित घरांचं मुख्याधिकारी साहेब यांना आपण आदेश काढून ते अतिक्रमित घर पाडण्यात यावी जेणेकरून त्या ठिकाणी जर आज ही नंबर दोन चे धंदे त्या तिथं व्यवसाय सुरू आहे तो बंद होईल मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की सदर दुहेरी हत्याकांडामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारे आरोपीची गैर करणार नाही आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आमच्या समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मित्र समाज बावनी पंचायतच्या वतीने आणि प्रत्येक गावगावात आम्ही या घटनेचा निषेध केलेला आहे या घटनेची शासनाने पण गंभीरताने दखल घ्यावी आणि उर्वरित आरोपींना त्वरित अटक करावी म्हणून आज आम्ही सर्वजण इथं जन आंदोलन करून मोर्चा इथं एक निवेदन देण्यासाठी उपस्थित होते स कलेक्टर साहेबांनी आम्हाला सर्व गोष्टीचं समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि काही काळ आम्ही सर्व पोत्री आम्ही शांतता निर्माण करू आणि पोलीस बंदोबस्त पण देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे भाजपा नगर सेवक श्री संतोष भाई जी सामाजिक कार्यकर्ता सुनील भा राखुंडे आज जो ये घटना हुई है इसमें जो राजकीय लोग कुछ हस्तक्षेप करने के दिख रहा है इसमें सा मार्ग लेकिन हमारी पुलिस डिपार्टमेंट जो है ये बहुत कर्तव्य दक्ष लोग है अगर आठ दिन के अंदर ये चौकसी आईपीएस अधिकारी और हमारे उज्जवल निगम जो सरकारी वकील है अगर शासन की तरफ से ये कदम नहीं उठाया जाता है तो पूरे महाराष्ट्र के अंदर सफाई कामगार जितने भी है बेमुद्दत सफाई कामगार बंद होने वाला पूरे महाराष्ट्र के अंदर जिले के अंदर अगर आरोग्य से अगर खेलना है महाराष्ट्र शासन को और महाराष्ट्र शासन का जो हमको अभी तक जो पुलिस की जो सफलता हमको नजर आई गुनगारों को पकड़ा गया है लेकिन किसके दबाव के अंदर इतना समय लग रहा है बाहर से परिवार आज भयभीत है समाज भयभीत है स्कूल आज शुरू हुई है लेकिन उसके बावजूद भी लोग निकल नहीं पा रहे कि कब भूसवाल के अंदर कौन सी घटना हो सकती है बाहर से परिवार को प्रोटेक्शन मिलना चाहिए और जो गुंडेगारों ने के अंदर भूसवाल के अंदर जो दहशत मचा के रखी है उनको जल्द से जल्द पकड़ा जाए और हमको कलेक्टर साहब ने जो भी हमको आज आश्वासन दिया है या कहा है कि इसके अंदर अधिकारियों की जो नियुक्ति हुई वो बड़े पैमाने के ऊपर आईजी साहब भी इसके अंदर है सारे लोग हैं लेकिन आज अच्छे काम करने वाली व्यक्ति के साथ में अगर ऐसा हो जाता है और शासन हाथ पैथ रख अगर बैठता है तो महतर समाज सारे महाराष्ट्र के अंदर जेल भरो आंदोलन रेल रोको आंदोलन ये जितने भी लोकशाही के माध्यम से न्याय दिलाने के जो आंदोलन होते हैं सारे के सारे समाज के माध्यम से मित्र परिवार के माध्यम से समाज के सभी कर्मचारियों के माध्यम से सामाजिक संगठनों के माध्यम से न्याय दिलाने का काम करेंगे और आठ दिन के अंदर अगर इनकी गिरफ्तारी नहीं होती है तो बेमुद्दत सबई कामगार पूरे महाराष्ट्र के अंदर बंद रहेगा मैं सब आपको आश्वासन देता हूँ और चेतावनी देता हूँ शासन तो को जय महाराष्ट्र जय वाल्मीकि जय गोगा जी नमस्कार आज आपण आज आम्ही सर्व समाज बांधव आणि माता बहिणी या ठिकाणी एकत्रित जमा जा, झालेलो हो, आहोत ते फक्त आणि फक्त दुहेरी हत्याकांड भुसावळ शहरातील वा माजी नगरसेवक बी जे पीचे संतोष भाऊ वारसे यांना न्याय मिळायला पाहिजे यांच्यावरती जे हल्ला झाला आहे त्या फरार आरोपी यांना अटक करण्यात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजणं आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा झालेलो हो, आहोत आमची एकच अपेक्षा आहे की जे आ आमच्या समाजावरती आमच्या समाजाचे लोक नगराध्यक्ष नगरा आणि समाज अध्यक्ष संतोष भाऊ यांच्यावरती जे आज झालं आहे ते इतर दुसऱ्या कोणत्याही परिवारावरती दुसरा हल्ला न हो यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालो हो, आहोत आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या महिलांना आमच्या समाज बंधूंना तुम्ही सुरक्षा, सुरक्षा द्यावी फक्त आणि फक्त एवढं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि आम्हाला तुम्ही जास्तीत जास्त मतांनी सहकार्य करा आणि यांच्या कुटुंब यांना देखील सहकार्य करा त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी जे दोन तीन फरा, फरा है है आरोपी फरार आहेत त्यांना एवढी अपेक्षा आहे आमची आणि जे पण आमच्या समाज बांधवांची एक छोटीशी तरतूद आहे की त्यांना भुसावळ शहरामध्ये गुंडागिरीमधून सुटका मिळायला पाहिजे जी हुकुमशाही गुंडा हुकुम गुंडागर्दी गुंडा भुसावळमध्ये चालू आहे दिन दो दोही म्हणजे तिथं जे कारोबार करण्यात येत आहेत तिथं कुठंतरी त्यांना रोख मिळायला पाहिजे आणि त्या त्यांची जे आहेत त्याला कुठ थांबवलं पाहिजे एवढी अपेक्षा धरून आम्ही या ठिकाणी तुमच्याकडे निवेदन घेऊन आलो जय जु मी छाया भारसे सामाजिक कार्यकर्ता